जय श्रीकृष्णा. तर आज आहे Krishna Janmashtami किंवा गोकुळ अष्टमीचा हा जो उपवास आहे तो बऱ्यापैकी महिलांचा असतो. पुरुष मंडळीसुद्धा करतात, अगदी कुमारिका महिलासुद्धा करतात. तर ज्यांची इच्छा आहे त्या मुली ह्या Krishna जन्माष्टमीचा उपवास करतात, कारण हा एक उपवास केल्यानं आपल्याला 1000 एकादशी केल्याचं फळ मिळतं. त्यामुळं ज्यांना शक्य होतंय त्यांनी तरी हा उपवास करावा. आता प्रत्येकाला एकादशी करणं शक्य होत नाही, महिन्याची एकादशी असते किंवा 15 दिवसाची, तर त्यांनी हा एक उपवास केला तरी तुम्हाला एवढं सगळं त्याचं पुण्य मिळतं. त्यामुळं शक्यतो बऱ्याच जणींचा हा उपवास असतो. तर हा उपवास सोडतो आपण रात्री 12:39ला Krishna जन्माष्टमीचा पाळणा हलला जातो. आपण 12पासून पूजेला सुरुवात करू शकतो. तोपर्यंत पूजा आपली किंवा कोणत्या सेवा तुम्हाला करायच्या असतील तर गीतेचा 15वा अध्यायसुद्धा वाचला जातो. तर ओम नमो भगवती वासुदेवाय नमः हा मंत्रसुद्धा जप केला जातो. तर आता ही जी पूजा आहे ते तुम्ही 12 नंतर सुरू करू शकता. तोपर्यंत तुमची पूजा सेवा आहे त्या करून होतात आणि पाळणा मात्र आपल्याला नंतर 12:39 नंतर हलवायचा असतो. नंतर तुम्हाला पाळणा हलल्यानंतर पुष्पांजली किंवा फुलं व्हायची असतात आणि इथं सुंटवडा वाटला जातो आणि तो सुंटवडा खाऊन आपला उपवास सुटतो. तर बरेच जण 12:39 नंतर पूजा झाल्यानंतर उपवास सोडतात. तर त्यावेळेला तुम्ही उपवास सोडू शकता. आणि जर तुम्हाला रात्रीचा उपवास सोडायचाच नसेल, आता सगळ्यांनाच रात्रीची पूजा करणं शक्य नाही, तुम्ही जर सकाळी पूजा केली असेल किंवा प्रदोष काळात सायंकाळी जरी पूजा केली असेल तरीसुद्धा चालतं, तुम्हाला जर रात्रीची पूजा करणं होत नसेल. आणि ज्यांना रात्रीची पूजा करणं शक्य आहे त्यांनी रात्री पूजा केल्यानंतर 12 नंतर तर तसा पण 16 तारीख सुरू होते, शनिवार चालू होतोय, तर त्या दिवशी तुम्ही 12:39 नंतर हा पूजा झाल्यानंतर उपवास सोडू शकता. किंवा दुसऱ्या दिवशी मग उपवासाला तुम्ही काहीतरी गोडधोड करून दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचं झालं तरी अगोदर आपल्याला आपण जी पूजा मांडलेली आहे किंवा कृष्णाची जिथं आपण स्थापना केलेली आहे तिथं आपल्याला परत नैवेद्य दाखवायचा आहे. जे काही तुम्ही गोडधोड बनवत असाल तर Gopal Kala केला जातो, जसं तुमच्याकडे पद्धत आहे त्या पद्धतीने बनवा आणि अगोदर नैवेद्य दाखवा आणि मगच तुम्ही ग्रहण करायचं आहे. त्या अगोदर तुम्हाला गाईला घास द्यायला सुद्धा विसरायचं नाही. तर बघा, भगवान श्री विष्णूचा पूर्ण अवतार असलेल्या श्रीकृष्णाने श्रावण Krishna पक्ष अष्टमीला पृथ्वी तलावावर जन्म घेतला. ती वेळ मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर चंद्र वृषभ राशीत असतानाची होती. तर हा दिवस Krishna Janmashtami किंवा गोकुळाष्टमी, श्रीकृष्ण जयंती इत्यादी नावाने ओळखले जाते. तर Krishna Janmashtami या दिवशी भगवान कृष्णाचे तत्व वातावरणात नेहमीपेक्षा 1000 पटीने कार्यरत असतात. तर या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय हा नाम जप तसेच कृष्णाची अन्य उपासना, भावपूर्ण केल्यास श्रीकृष्णाचा आशीर्वाद अधिक प्रमाणात ग्रहण आपल्याला करता येतो व त्याचा लाभ येतो. तर या दिवशी दिवसभर उपवास करून रात्री 12 वाजता बाळकृष्णाचा जन्म साजरा करतात. त्यानंतर प्रसाद घेऊन उपवास सोडतात किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी दही काल्याचा प्रसाद घेऊन उपवास सोडतात. तर श्रीकृष्णाच्या जन्माची वेळ रात्री 12 वाजता असल्यामुळे त्यापूर्वी पूजनाची सिद्धता करून ठेवावी किंवा तयारी करून ठेवावी आणि नंतर 12 वाजता शक्य असल्यास आपल्याला कृष्णाचा पाळणा म्हणायचा आहे किंवा मोबाईलवर तुम्ही गीत लावू शकता. तर जे लोक काही कारणास्तव श्रीकृष्णाची प्रत्यक्ष पूजा करू शकत नाहीत त्यांनी श्रीकृष्णाची मानस पूजा करावी. मानस पूजा याचा अर्थ प्रत्यक्ष पूजा करणे शक्य नसल्यास पूजनाचे सर्व उपचार मानसरित्या म्हणजे आपल्या मनाने श्रीकृष्णाला अर्पण करणे. जसे आपण हात जोडून नमस्कार करायचा आणि सगळी पूजा आपण ती मनातल्या मनात आठवत जायची, आपण हे करतोय ते करतोय. जसे आपण पंचोपचारी किंवा षडोपचारी पूजा करतो त्या पद्धतीने मनातल्या मनातसुद्धा पूजा करू शकता आणि तीसुद्धा कृष्णाला तुम्ही अर्पण करू शकता. जर तुम्हाला प्रत्यक्षरित्या आता काही कारणास्तव ती पूजा करता येत नाही, जसं की आपल्याला मासिक धर्म असेल, सुतक असेल, तर ही पूजा आपण करू शकत नाही, तर तुम्ही मानस पूजा करू शकता आणि त्याचं पूजेचं सेवेचं फळ घेऊ शकता. तर पूजा झाल्यानंतर आपल्याला काही वेळ श्रीकृष्णाचा ओम नमो भगवती वासुदेवाय हा मंत्र जप करायचा आहे. तसेच भगवद्गीतेमध्ये दिलेला जो मंत्र आहे बघा, न मे भक्त प्रणश्यती, म्हणजेच माझ्या भक्ताचा नाश होत नाही असा त्याचा अर्थ होतो. तर या वचनाचे स्मरण करून आपल्यामध्ये अर्जुनाप्रमाणे निस्सीम भक्ती निर्माण व्हावी यासाठी श्रीकृष्णाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर Gopal Kala म्हणजे दही काला, यामध्ये बघा विविध खाद्यपदार्थ जसं की दही, दूध, लोणी हे सगळं कृष्णाच्या आवडीचे पदार्थ आहेत. तर ते एकत्र कालवणे म्हणजेच त्याला काला म्हणतात. तर श्रीकृष्णाने व्रजमंडळात गायी चारताना स्वतःचे आणि सवंगड्याच्या शिदोऱ्या एकत्र करून खाद्यपदार्थाचा काला केला आणि सर्वांसह तो ग्रहण केला. तर या कथेला अनुसरून पुढे गोकुळाष्टमीचा दुसऱ्या दिवशी काला करण्याची व दहीहंडी करण्याची सगळीकडे प्रथा पडली आहे. तर सगळ्यांनाच उपवास करणंसुद्धा शक्य होत नाही, काही शारीरिक अडचणी असतात, तर त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल, मात्र तुमच्या सेवा आहेत त्या तुम्ही करू शकता. कारण बऱ्याच जणांची उपवास करण्याची इच्छा असते, मात्र तो उपवास करू शकत नाहीत, त्यामुळे तुम्ही फक्त सेवा केली, पूजा केली तरी चालू शकतं. आता पूजा पण सगळ्याला मांडणं शक्य होत नाही, काही वेळेअभावी बाहेर असतात, नोकरीनिमित्त लवकर बाहेर पडावं लागतं घरातून, तर अशा वेळी फक्त तुम्ही ना मानस पूजा करू शकता आणि सेवा मनातल्या मनात तुम्हाला फक्त या दिवशी ओम नमो भगवती वासुदेवाय नमः हा एक साधा सोपा मंत्र आहे. याचं अजून बरेच मंत्र आहेत, तुम्हाला जो सोपा मंत्र वाटतो तो तुम्ही घेऊ शकता आणि दिवसभर नामस्मरण किंवा उपवास म्हणजे त्याच्या आठवणीत राहणं, उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणं, तर याचा अर्थ असा होतो की आपण भगवानाच्या जवळ राहणं सतत, तर ती सेवा, तो उपवास तुम्ही करू शकता. आणि अशा पद्धतीने हा जो गोकुळ अष्टमीचा उपवास आहे किंवा ज्या सेवा आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत. संपूर्ण सेवेचं फळ तुम्हाला मिळून जातं.
आणि अशा पद्धतीने रात्री परत काही जण तुम्हाला शक्य झालं तर रात्री सोडा उपवास, 12 नंतर सोडला जातो. जी पूजा किंवा पाळणा वगैरे झाल्यानंतर सुंटोडा खाल्ला तरी उपवास सुटतो. किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही काहीतरी गोडधोड करून परत आपल्याला श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवायचा आहे. गायीची पूजा करायची. तुम्हाला तुमच्या जवळपास कुठं गाई असेल तर तिथं जाऊन तुम्ही पूजा करू शकता आणि नसेल तर मग आपलं घरातल्या देवाला नैवेद्य दाखवा आणि अशा पद्धतीने तुम्ही उपवास सोडू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. परत एकदा श्री स्वामी समर्थ, त्याचबरोबर श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण.